आडसमध्ये होणार आज पंकजाताई मुंडे यांची रेकॉर्ड ब्रेक सभा. भाजपा आणि मित्रपक्षाच्या उमेदवार डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ आज आडसमध्ये नामदार पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा होणार आहे. सायंकाळी सहा वाजता ही सभा होणार आहे. या सभेची जोरदार अशी तयारी करण्यात आलेली आहे. केज, धारूर व अंबाजोगाई या तालुक्यामध्ये आडसकर यांच्या नेतृत्वावर प्रेम करणारी जनता मोठ्या प्रमाणावर आहे. जेव्हा जेव्हा आडसमध्ये आडसकर काही कार्यक्रम ठेवतात तेव्हा तेव्हा त्यांच्यावर प्रेम करणारी या तिन्ही तालुक्यातील माणसं कोणाच्या निरोपाची वाट पाहत नाहीत, तर स्वतःहून त्या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहून नेहमीच गर्दी करत आलेले आहेत. त्यामुळे आज होणारी ताईंची सभा देखील ही रेकॉर्ड ब्रेक सभा होणार आहे. प्रचंड गर्दी या सभेला होणार आहे. ही सभा प्रीतमताई यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करणारी सभा होणार असल्याचे युवा नेते ऋषिकेश भैया आडसकर यांनी म्हटले आहे.